मनमोकळेपणाने बोललं तर वाचाळ समजतात. मोजके आणि कमी बोलणाऱ्याला शिष्ट म्हणतात. पैसा जपून वापरला तर लोभी समजतात. भरपूर दानधर्म केला तर काळा पैसा आहे म्हणतात. पैसा असूनही साधं राहिलं तर भिकारडा समजतात. हौस मौज म्हणून पैसा खर्च केला तर माजूरडा म्हणतात. कार्यक्रमांना हजेरी लावली तर रिकामा टेकडा समजतात. चार चौघात नाही गेलं तर माणूस घाणा आहे म्हणतात. काही केलं तरी काही लोक बोल लावतातच. हे असे लोक असतात जे नावं ठेवण्याचं काम करतात. आपण आपलं काम करावं, जसे आहोत तसं राहावं, जनाचं ऐकावं की आपल्या मनाचं करावं, कसं वागायचं हे आपलं आपणच ठरवावं. हे विचार आवडल्यास सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.